शासन तुम्हाला तुमचे मूलभूत हक्क, कर्तव्य, तुम्हाला तुमचे मूलभूत अधिकार मिळवून देत नाही, असं कुठलंही शासन आर्टिकल बारा प्रमाणे संविधानाप्रमाणे काम करत नाही, म्हणून ते असंविधानिक असं समजलं जातं. म्हणून ती कुठलीही गोष्ट जी तुमच्या आयुष्याशी निगडीत आहे, तुमच्या मूलभूत अधिकाराशी निगडीत आहे, त्याचं जर हनन होत असेल तर तो संविधानावरचा हल्ला आहे असंच समजलं जातं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी जागरूकपणे जिवंत ठेवून आपण विचार केला पाहिजे. आज इथे बघा, उद्देशिकेमध्ये किती छान छान वाक्य लिहिलेले आहेत. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष. आहोत का धर्मनिरपेक्ष आपण? आपण आहेत, पण सरकार धर्मनिरपेक्ष व्हायला तयार नाही. खरं तर कुठल्या शासनाचा, सरकारचा धर्म असू शकत नाही, पण एका सरकारने एक कुठला तर धर्म पकडून ठेवलाय सध्या, आणि तोच या इथला धर्म आहे असं म्हणून ते बसलेले आहेत. पण संविधान सांगतंय की ते संविधान गॅरंटी देत आहे की बाबा सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्षता हा आमच्या संविधानाचा काय तो पाया आहे म्हणून सांगतोय. पण इथलं शासन जे आहे ते धर्मनिरपेक्षता बाळगताना दिसून येत नाही. अल्पसंख्याक समुदायावर मोठे मोठे हल्ले होतात आणि आपण विचार करतो की आपल्या नादाला लागत नाही, आपण बघू, त्यांना बघतायत ना ते त्यांचं त्यांचं बघून घेतील. पण आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे, आर्टिकल पंचवीस ते तीस मध्ये ज्या पद्धतीने मुस्लिम धर्मासाठी संरक्षण दिलेलं आहे, त्याच आर्टिकल पंचवीस ते तीस प्रमाणे आपल्याला बौद्ध धर्माला सुद्धा संरक्षण दिलेलं आहे, कारण आपणही इथे अल्पसंख्याक आहोत. आणि या गोष्टीचा आपण विचार करत नाही. जेव्हा वक्फ सारखे कायदे अस्तित्वात येतात आणि वक्फच्या प्रॉपर्ट्या गिळण्यासाठी शासन उठतं, तेव्हा संविधान धोक्यात येतं. आणि आपण असा विचार करतो की तो मुस्लिमांचा प्रश्न आहे आणि आपल्याला काय करायचं, इथे आपली गोची होते आणि इथं खरं संविधान धोक्यात येतं. प्रश्न इथे वक्फचा नाही, अल्पसंख्याक कम्युनिटीवरती जर हल्ला झाला तर तो हल्ला उद्या आपल्यापर्यंत पण येणार आहे. शेजारच्या घरात आग लागल्यावर आपण निवांत झोपू शकत नाही, आपल्याला जागा राहावं लागेल, पळत जाऊन शेजाऱ्याच्या घरची आग विझवावी लागेल, तर आपलं पण घर वाचणार आहे, लक्षात घ्या, तरच संविधान वाचणार आहे. तुम्ही जर तुकड्या तुकड्यात विचार केलात आणि त्यांना जर बळी पडलात, ते काही म्हणतात एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे, ह्याच्या भूलथापाला बळी पडू नका. कोणीतरी येतंय गळ्यामध्ये निळा मफलर घालताय, निळा टीका लावून जोरात जयभीम करतंय की तुम्हाला ते लगेच आपलं वाटू लागतं. ह्या निकषावर बघायचं सोडून द्या. आपण आपली स्वतःची बुद्धी, स्वतःची चिकित्सा लावली पाहिजे आणि खरंच आपण या ठिकाणी ही उद्देशिका तर खरंच अंमलात आहे का याचा तरी किमान आपण विचार केला पाहिजे. बाबासाहेबांनी संविधानातून आर्टिकल एकोणीस दिलं आपल्याला, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, भाषण करण्याचं स्वातंत्र्य दिलं, मात्र हे स्वातंत्र्य सुद्धा आज अबाधित राहिलं नाही. तुम्ही बघितलं असेल एक युट्यूबवर कोणीतरी एक कामरान म्हणून आहे, त्या कामरानने त्या शिंदेवरती थोडीशी टीका केली की त्याच्यावर सगळे तुटून पडले, त्याला भारत सोडून बाहेर जावं लागलं.
ऐकलं की नाही तुम्ही? ह्या घटना घडतायत. कलाकारांना बोलायला परवानगी नाही, पत्रकारांना बोलायला परवानगी नाही, विचारवंतांना बोलायला परवानगी नाही. हा संविधानावरचा हल्ला आहे. मला जर एखादं मत मांडायचंय आणि मी जर ते मत संविधानाच्या चौकटीत राहून मांडत असेल तर मला ते मत मांडण्याचा संविधानिक अधिकार आहे आणि त्या अधिकाराचं हनन जर इथलं पोलीस डिपार्टमेंट करत असेल तर तो संविधानावरचा हल्ला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा आपण म्हणू शकतो की संविधान धोक्यात आहे. मात्र आपल्याला असंच वाटत राहते की काहीतरी बाबा संविधान नावाचं पुस्तक आहे, जोपर्यंत ते पुस्तक तिथं आहे आपण बघू. आणि आपल्याकडे काय आहे तर आपल्याकडे स्वप्न आहेत फक्त. आणि काय कायदा, भीमाचा कायदा, बापाचा, अरे बापाचा आहे पण तो वाचायचा कोणी, त्याला अंगीकृत कोणी करायचा? फक्त लिहिलाय म्हणून झालं? कमीत कमी त्याचे आर्टिकल पस्तीस पर्यंत तरी वाचा. काय लिहिलंय बाबासाहेबांनी ते तर वाचण्याचा प्रयत्न करा. कसल्या कसल्या पद्धतीचं स्वातंत्र्य दिलंय आपल्याला. आर्टिकल सतरा वाचा, आर्टिकल अठरा वाचा. अस्पृश्यतेचं निर्मूलन केलं असं जाहीर केलं बाबासाहेबांनी सतरा मधून. आर्टिकल अठरा मधून बाबासाहेबांनी जाहीर केलं की राजेशाही संपली आता इथे, आता मतपेटीतून राजा जन्माला येणार. तुम्हाला आम्हाला मतदानाचे अधिकार त्यांनी मिळवून दिले, कामगारांचे नेते झाले, कामगारांचं काम केलं. कितीतरी मोठं काम बाबासाहेबांनी इथं करून दिलेलं आहे. मात्र आपण त्या कामाचा विसर सोडून बाबासाहेबांचं दैवीकरण करायला चालू केलं. बाबासाहेबांना देव करून टाकलं आपण आणि आपण त्यांचे अनुयायी नाही, आपण त्यांचे भक्त व्हायला लागलो. आता हा समाज बाबासाहेबांना कधीच अभिप्रेत नव्हता. शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा ही त्रिसूत्री आहे आणि ह्या पायऱ्या सुद्धा आहेत. शिका, शिकण्यातून संघर्ष करा, संघटित व्हा असा एक संदेश त्यांनी आपला दिलेला आहे. म्हणून हे करत असताना शिक्षणासोबतच आपल्याला जागरूक राहणं गरजेचं आहे. संविधानाप्रती संविधानाचे खरे सैनिक होण्याची गरज आहे. कायद्याची लढाई खूप मोठी आहे. आज आम्ही कितीतरी वर्ष झालं धसवाडीकर सरांच्या नेतृत्वामध्ये कायद्याचा लढा लढतोय. तुमच्या आमच्यासारख्या एखाद्याला साधी नोकरी लागू द्या, कित्येक लोक आम्ही आम्ही या लातूरमध्ये बघतो, कुठल्या मोर्चाला चला म्हणलं की पोरं हळूच मागं सरकतात. म्हणलं काय झालं रे बाबा, माझं फर्स्ट इयर चालू आहे, माझं करिअर खराब होईल, माझ्यावर केस पडली तर मला सरकारी नोकरी पाहिजे असं म्हणतात. रस्त्यावरची लढाई लढायला कुणीच तयार नाही. पण तेच बाबासाहेब ज्यांना ब्रिटिश गव्हर्नमेंटकडून डिस्ट्रिक्ट जज पदाची ऑफर येते, जिल्हा न्यायाधीश म्हणून, आणि ते म्हणतात की बाबासाहेब आमची अशी इच्छा आहे की तुम्ही जिल्हा न्यायाधीश म्हणून काम करा. तर बाबासाहेब नकार देतात, म्हणतात की मी नाही घेऊ शकत. त्याच्यानंतर त्यांना उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदाची ऑफर येते, म्हणतात की उच्च न्यायाधीश व्हा तुम्ही उच्च न्यायालयाचे, आपल्यासारखा कुठलाही व्यक्ती सहज तयार होईल. तर बाबासाहेब उत्तर देतात की असली घोरपड गळ्यात बांधायची नाही, समाजाचं काम करायचे म्हणतात. आणि हा समाज आहे की नोकरीला भिवून आंदोलनात यायला तयार नाही.
आणि इथेच बसलेले आज अध्यक्ष म्हणून लाभलेले दसवाडीकर सर आहेत, जे उपप्राचार्य म्हणून काम करतात औशाच्या एका चांगल्या कॉलेजमध्ये. पण ही व्यक्ती जेव्हा आंदोलनाला उभा राहते तेव्हा स्वतःच्या नोकरीची, कुटुंबाची सुद्धा पर्वा करत नाही आणि इथल्या डीवायएसपी सांगळेला आंदोलन करून पळायला मजबूर करते. ती व्यक्ती म्हणजे युवराज दसवाडीकर आहेत. विचार करावा लागेल. कोरोना काळामध्ये आंदोलन केलं, जेव्हा कलम एकशे चव्वेचाळीस चालू होतं तेव्हा त्या ठिकाणी राम कोरडे असतील, आमचे दसवाडीकर सर असतील, अण्णाभाऊ साठे चौकामध्ये फार मोठं आंदोलन केलं. आणि त्यावेळेस डीवायएसपी सांगळे म्हणून एक आपल्याकडं डीवायएसपी आलेले होते, जे अत्यंत चुकीच्या पद्धतीने आंबेडकर चळवळ चिरडण्याचं काम करत होते. त्या भीतीला, त्या दहशतीला न घाबरता त्या ठिकाणी थांबून त्यांच्यावर कितीतरी केसेस पडलेले आहेत, कित्येक केसेस त्यांच्या मी स्वतः बघतो. मग असे दसवाडीकर सर कधी तयार होणार आहेत? असे नेतृत्व कधी तयार होणार आहेत आणि कशा अशा पद्धतीने कसं संविधान आपलं सुदृढ होणार आहे? म्हणून आपण सर्वांनी जागरूक राहणं फार महत्वाचं आहे. आज जागे करणारे लोक आपले काम धंदे सोडून तुमच्याकडे येत आहेत जागे करायला. लक्षात घ्या, जोपर्यंत जागे करणारे जिवंत आहेत जागे व्हा. जर जागे करणारे एकदा जर झोपले तर तुम्हाला पुन्हा कोणी जागा करू शकणार नाही. ही इथली वास्तविकता आहे. आणि आता तर फार भयंकर पद्धतीनं आपण ऐकतोय आजूबाजूला काय परिस्थिती घडतायत. बाबासाहेबांनी जातीचं निर्मूलन करण्यासाठी लढा उभा केला आणि आज पुन्हा जाती डोकं वर काढतायत. पुन्हा चातुर्वर्ण्य व्यवस्था लागू पडते की काय अशी भीती तयार व्हायला लागलेली आहे. आणि हे आपले फुटून वागणं किंवा आपलं हे झोपून राहणं आपल्यासाठी अत्यंत भयंकर ठरणार आहे. म्हणून अशा जयंतीच्या माध्यमातूनच नव्हे तर जिथं जिथं विहार आहे तिथं तिथं आपण संविधानाचं वाचन करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. जसं आपण विहारा विहारामधून बौद्ध आणि त्यांचा धम्म वाचतो तसं तसं आपण संविधानाचं सामूहिक वाचन करा, त्याच्यावरती चर्चा घडवून आणा, आपला स्वतःचा राजकीय पक्ष ठरवा. आपली फार मोठी राजकीय वाताहत होत आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. एक राजकीय पक्ष निवडण्याची गरज आहे, त्याच्या मागे जाऊन बाबासाहेबांच्या स्वप्नातली इथली शासनकर्ती जमात होणं गरजेचं आहे. तर तुम्ही मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संविधान वाचनाचा एक कार्यक्रम आपल्याकडे चालू कराल अशी अपेक्षा करतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आपल्या समवेत बोलायची संधी दिली, आयोजकाचा आभार व्यक्त करतो. आमचा इथे स्वागत केलं, आपल्याशी बोलण्याची संधी दिली आणि आपल्या सर्वांचा निरोप घेतो. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.